आषाढी पालखी सोहळ्यात जिल्हापरिषद solapur कडून वारकऱ्यांची अनोखी सेवा. आषाढी पालखी सोहळा दोन हजार पंचवीस अंतर्गत श्री संत ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी जिल्हापरिषद प्रशासनानं यावेळी हटके तयारी करून वारकऱ्यांना विविध प्रकारच्या सुविधा पुरवलेल्या आहेत. यामध्ये malshiras तालुक्यामध्ये एकूण अठरा ठिकाणी मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र उभारलेले आहेत. यामध्ये प्रशासनाकडून आरोग्य सुविधा, हिरकणी कक्ष, चरण सेवा, स्नानगृह, शौचालय इत्यादी बाबींचा समावेश आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे यावर्षी जिल्हा प्रशासनाकडून पुरवण्यात आलेली फूट मसाजर अर्थात चरण सेवा ही बाब उल्लेखनीय ठरत आहे. यामध्ये चालून चालून थकलेल्या वारकऱ्यांना पाय चोळून देण्यासाठी फूट मसाज यंत्र बसवलेले आहेत. malshiras तालुक्यात एकूण चौदा ठिकाणी या सुविधा दर तीन किलोमीटर अंतरावरती पुरवलेल्या आहेत. यामध्ये जिल्हापरिषद व पंचायत समिती प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी सदरच्या सर्व सेवा पुरवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेत आहेत. सदरचे सर्व सुविधा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत श्रीमती स्मिता पाटील, अतिरिक्त सेवा तसेच malshiras तालुक्यासाठी गटविकास अधिकारी आबासाहेब पवार, विस्तार अधिकारी प्रमोद लोंढे, कोळी ए एस यांची सर्व टीम तसेच malshiras तालुक्यातील ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामपंचायत अधिकारी, पंचायत समितीचे सर्व कर्मचारी हेही कष्ट घेत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.